कल्याण लोकसभा मतदारसंघाचे हॅट्रिक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रेरणेने कल्याण पूर्वेतील मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून कल्याण पूर्वेत प्रथमच भव्य अशा पावसाळी फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सलग दोन दिवस चाललेल्या या पहिल्या पहिल्या फुटबॉल स्पर्धेत दोनशे पन्नासहून अधिक फुटबॉलपटूंनी सहभाग घेऊन ही स्पर्धा यशस्वी केली. शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्या प्रमुख आयोजनाने शंभर फुटी रोडवरील ओमसाई एरिना टर्फ मातोश्री रखमाबाई गायकवाड शाळेजवळील पटांगणावर निर्माण करण्यात आलेल्या फुटबॉल क्रीडा पटांगणावर दिनांक सतरा व अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हे सलग दोन दिवस ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेतील प्रथम विजेता साहिल फुटबॉल क्लब संघास रुपये तीस हजार तीनशे तेहतीस, उपविजेता वेदांशी फुटबॉल क्लब संघास रुपये दो बावीस हजार दोनशे बावीस, तसेच उपउपांत्य विजेता एमॉर्टल फुटबॉल क्लब संघास रुपये अकरा हजार एकशे अकरा, त्याचप्रमाणे सर्व विजेता संघास आकर्षक ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. वय वर्ष अकरा आणि तेरा वयोगट वयोगटात प्रत्येक सहा संघांनी भाग घेतला होता. अकरा वर्ष वयोगटातील स्पर्धे स्पर्धेत रायझिंग स्टार हा अंतिम विजेता संघ ठरला, तर आगामी एस तीन संघ उपविजेता ठरला. तेरा वर्ष वयोगटातील प्रथम क्रमांकाचे पारितोषिक आगामी फुटबॉल क्लब या संघाने पटकावले, तर टी सी एफ डी या संघास दुसऱ्या क्रमांकावर समाधान समाधान मानावे लागले. शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्या प्रमुख आयोजनाने आयोजित करण्यात आलेल्या या पहिल्या पहिल्या पावसाळी फुटबॉल स्पर्धेच्या बक्षीस वितरण समयी सर्वश्री हेंद्री हेंद्री पारगे, आनंद खंडागडे, दीपक बडवणे, अमित शर्मा, कमलेश साडळ साळसकर, डॉक्टर अभिजित सिंग, इन्स्पेक्टर डोके, खंडू आव्हाड, गणपत दिघे, पायल वासुदेव या विशेष अतिथी म्हणून उपस्थित होत्या. तसेच अनेक मान्यवर आणि फुटबॉल रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत बोटे यांनी केले.
असतात मुलाला पण ते राहून जातं का पप्पा बिझी आहे, मम्मी किचनमध्ये आहे. ह्या गोष्टी कुठेतरी आपल्यामध्ये पॅरेंट्सला विनंती करतो आपण आणि इतरांना पण शिकवा की मुलांना दहा मिनटं तरी दिवसातले दिले पाहिजेत. त्याला दिवसाचा शेड्यूल, काल काय झालं त्याच्यासोबत, परवा काय झालं, त्याला कोण तुमच्यासोबत शेअर करू द्या. जोपर्यंत शेअर करणार नाही तो पुढे जाणार नाही. त्यामुळे आपण त्याला आणि आपल्याला एवढंच सांगेल की आम्ही जबाबदारी घ्यायला तयार आहे ना यांना पुढे घेऊन जायला. अजून काय पाहिजे? आज अकॅडमी, मी अजून एक अकॅडमी खुललेली क्रिकेटची साईल म्हणून, त्या मुलांना पण किपर त्याची ॲड मिळाली, इतर प्लेयरची पण ॲड मिळाली आणि ते इंडियाच्या बाहेर खेळायला जात आहेत आणि त्यांचं जे मानधन आहे अर्ध क्लबवाले करतायत. अशीच वेळ यांच्यावर येणं, कारण की आपल्याकडे एवढं सुनेरा चान्स आहे ना, खूप चांगला मौका आहे. कारण की ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष श्रीकांत शिंदे आहेत, ते आपल्या जवळ आहेत एकदम, आणि महाराष्ट्राचे उपाध्यक्ष पण आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पाहिजे आपको पता है, खासदार श्रीकांत शिंदे साहब यहाँ के अध्यक्ष है थाना के, तो हमें बहुत बड़ा इससे सपोर्ट मिलेगा, आपल्याला सपोर्ट मिळेल. फक्त तुम्ही मला सांगा काय काय करायचे, त्या हिशोबाने आपण या मुलांना घेऊन जाऊ. मी आपल्या सगळ्यांना येणाऱ्या काळामध्ये उज्ज्वल भवितव्यासाठी लहानांना आशीर्वाद देतो, मोठा मोठ्यांना ऑल the best देतो. आपण खरंच यशस्वी व्हाल एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.